नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. वारकरी संप्रदायाचे आद्य गुरु संत निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त लाखो वारकरी नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर नगरीत दाखल झाले आहेत. यंदा कोणतेही बंधन नसल्यामुळे वारकरी मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने या सोहळ्यासाठी दाखल झाले आहेत. या यात्रेनिमित्त संत निवृत्तीनाथ महाराजांचे संजीवनी समाधीचा इतिहास काय आहे, तसंच ही यात्रा पौष महिन्यात का होते हे आपण पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. संत ज्ञानेश्वर महाराज, संत सोपानदेव महाराज, संत मुक्ताबाई या भावंडांमध्ये संत निवृत्तीनाथ हे सर्वात थोरले होते. 12व्या शतकात निवृत्तीनाथ महाराजांचे वडील विठ्ठलपंत हे त्यांची पत्नी आणि चारही मुलांसह त्र्यंबकेश्वरला गेले होते. त्यांनी त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलं आणि ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेसाठी निघाले. या प्रदक्षिणेच्या दरम्यान त्यांना त्या घनदाट अरण्यातून मार्गक्रमण करीत असताना व्याघ्राच्या डरकाळीने त्या भावंडांची पळापळ झाली आणि त्यात निवृत्तीनाथ यांचा रस्ता चुकला, त्यांची ताटातूट झाली. निवृत्तीनाथ रस्ता शोधत शोधत पुढे वाट काढत होते. त्यांचे आई, वडील आणि तिन्ही भावंडे पुढे गेली आणि निवृत्तीनाथ महाराज जंगलातच राहिले. निवृत्तीनाथ रस्ता शोधत होते, वाट काढत होते. तेवढ्यात त्यांना एक गुफा लागली आणि निवृत्तीनाथ त्या गुफेत शिरले. त्यांना योगीराज गहिनीनाथांचा अनुग्रह संत निवृत्तीनाथांना लाभला. तो गुरुप्रसाद त्यांनी धाकले बंधू संत ज्ञानेश्वरांना दिला. त्यानंतर अखिल विश्वाला मानवतेचा, समानतेचा संदेश देणारा वारकरी संप्रदाय स्थापन झाला. संत निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना संस्कृतमध्ये असणारी श्रीमद गीता सामान्य लोकांना समजेल अशा शब्दात लिहिण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहून काढली. ज्ञानेश्वर आणि सोपानदेव समाधिस्थ झाल्यानंतर मुक्ताई अन्नपाणी सकळ त्यागून परलोकवासी झाली व पुढे लवकरच निवृत्तीनाथांनीही त्र्यंबकेश्वरी देह ठेवला. त्यानंतर संत निवृत्तीनाथांनी त्र्यंबकेश्वरमध्ये ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी ज्येष्ठ वद्य द्वादशी शके 1219 मध्ये संजीवन समाधी घेतली. संत निवृत्तीनाथांनी ज्येष्ठ वद्य द्वादशी त्र्यंबकेश्वर येथे संजीवन समाधी घेतल्याचे वर्णन संत ज्ञानदेव महाराजांच्या अभंगात आल्यानंतर ही बाब प्रकाश झोतात आली. त्यानंतरच्या काळात संत निवृत्तीनाथ महाराजांनी त्र्यंबकेश्वर येथे समाधी घेतली हे जरी सर्वांना ज्ञात होते, तरीही संत निवृत्तीनाथ महाराजांनी समाधी एवढ्या घनदाट जंगलात नक्की कुठे आहे हे कुणालाच माहीत नव्हतं.
नंतर इसवी सन 1810 ते इसवी सन 1825च्या आसपास जोपूळ तालुका दिंडोरी येथील महान संत पाटीलबुवा रखमाजी उगले महाराज यांनी इतर काही समकालीन संतांच्या मदतीने संत निवृत्तीनाथांची समाधी शोधून काढली. त्यामुळे संत पाटील बाबा जोपुलकर यांना संत निवृत्तीनाथ महाराज समाधी शोधक म्हणून गौरवले जाते. संत पाटील बाबांनीच निवृत्तीनाथाचं छोटंसं मंदिर सुमारे 200 वर्षांपूर्वी बांधले. संत पाटील बाबा महाराजांनी जोपूळहून त्र्यंबकेश्वर पायी वारी पौष महिन्यात सुरू केली. हीच पौषवारी म्हणून प्रसिद्ध आहे. संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी सोहळा ज्येष्ठ महिन्यात पावसाळ्यात होतो, पण ही यात्रा पौष कृष्ण एकादशीला भरते. जून महिन्यात पावसाळा असताना यात्रा पौष वद्य एकादशीला भरण्याचा निर्णय तेव्हाच्या संतांनी घेतला होता. पंढरपूरची यात्रा आषाढ महिन्यात असते. त्यावेळी सर्व दिंड्या साधारण महिनाभर पायी वाटचाल करून पंढरपूरला जातात. कार्तिक महिन्यात आळंदी यात्रा असते. ही सर्व कारणं लक्षात घेऊन संत निवृत्तीनाथांची यात्रा ही पौष महिन्यात घेण्याचा निर्णय त्या संतांनी केला. गहिनीनाथ व गहिनीनाथ हे निवृत्तीनाथांचे गुरु होते. निवृत्तीचे ध्येय कृष्ण हाची होय, गहिनीनाथे सोय दाखविली, असे निवृत्तीनाथांनीच आपल्या एका अभंगात म्हणून ठेवले आहे. सुमारे 300-400 अभंग आणि एक हरिपाठ एवढी रचना निश्चितपणे निवृत्तीनाथांची आहे असे म्हणतात. त्यांनी आपले सर्व अध्यात्मधन ज्ञानेश्वरांना देऊन त्यांना यश दिले व आपण त्यांच्या यशापासून निवृत्त झाले असे निवृत्तीनाथांबद्दल म्हटले जाते. ज्ञानेश्वरांनी त्यांच्याबद्दलचा आदर अनेक ठिकाणी व्यक्त केला आहे. ज्ञानेश्वरांनी संत मंडळीसह केलेल्या अनेक तीर्थाच्या यात्रेतही निवृत्तीनाथ त्यांच्या सोबत होते. मूळ मंदिरातील निवृत्तीनाथाची समाधी व मागे विठ्ठल रुक्मिणी मातांचे मंदिर आहे. मूर्ती.